तुमच्या कसल्याही धमक्यांना बघून जे घेतो बोलला त्याला भीक घालत नाही, हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की त्यांच्यामध्ये अहंकार आलेला आहे आणि त्यांचा या आंदोलनामागचा छुपा अजेंडा काय आहे हे आता Maharashtra तल्या जनतेसमोर, मराठा समाजासमोर आलेलं आहे. त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा, सत्ताकारण आता लपून राहिलेलं नाही. मराठा समाजाला वेठीस धरून मराठा समाजाच्या भावनांवर स्वार होऊन महाविकास आघाडीची आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होतं. आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय, आटपायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय आणि वारेमाप बेछूट वाटेल ते आता बोलायला लागलेले. खरं म्हणजे प्रशांत लाडनी टीका केल्यावर लाड्या तो काय खाणार आहेस, मी आता त्याचा उल्लेख करत नाही, देवेंद्रजींशी लग्न कर, नंतर मला त्या ठिकाणी नत नसतील नसलेला नाचा म्हणणं, काल आणखी काहीतरी मी मागाठाण्यात बघतो, याचं बघतो, त्यांना जाहीर आव्हान दिलं. त्यांनी सांगितलं ना, उपोषण झालं बघून घेतो, जरांगेचं आव्हान स्वीकारलंय, त्यांना काय बघायचं ते बघून घ्या. त्याच्यामुळे असल्या प्रकारचे बालबोध चॅलेंज मराठा समाजाच्या जीवावरच करत होता. परंतु आता आरक्षण सोडलं ना, बरं झालं, आम्हाला थोडा आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी, मैदानात उतरून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण ठणठणीत व्हा, उपोषण वगैरे करू नका. मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं आता उपोषणाकडे सगळे पाठ फिरवत आहेत, ना कोण सरकार मंत्री येणार ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार. कारण अहो पाच पाच सहा सहा वेळा उपोषण झाले आणि अशी मी जगात उपोषण बघितली नाही. सात दिवसाचं उपोषण, नंतर सांगायचं वीस तारखेला संपवतो, नंतर सांगायचं मी दौरा करतो, दौऱ्याचं नियोजन करतो, नंतर सांगायचं मी Maharashtra भर फिरतो, पुन्हा येऊन आंतरवाली सराटीत बसतो. बरं, या सगळ्या स्पॅनमध्ये आंदोलनाच्या विषयासंदर्भात, मराठा समाजाच्या विषयासंदर्भात त्यांनी किती वेळ घालवला?
प्रसाद लाड बोलले की त्याची कुंडली काढायला जायची, प्रवीण दरेकर बोलले की त्याची कुंडली काढून काढायला जायचं. तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा पण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्यांना बघून मी घेतो बोललो ना त्याला भीक घालत नाही हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो. तुमच्यावरचा विश्वास मराठा समाजाचा गेलेला आहे, कारण तुमची भाषा पहिला आपण सांगितलं कुणबी नोंदीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी दिल्या, काम सुरू झालं. हैदराबादला शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, मंत्र्यांची टीम पाठवली. त्यानंतर हे दोन्ही विषय झाल्यावर सगळे सोयऱ्याचा विषय आला. सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा सरकारनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. जे आक्षेप आले ते तपासण्याचं युद्धपातळीवर काम सुरू आहे. आणि मग आता हे सगळं होतंय. त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला सहा दिवस संपले, आता काय होणार? सहा महिने व्हॅलिडिटी पण वाढवली सरकारने. जे जे करण्यासारखं आहे ते सरकार करतं, परंतु हा विषय धगधगत राहिला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडीला कशी मदत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जरांगे करताना दिसतंय.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.